आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील एकोडी किन्ही येथील सत्यवान भुरे आणि उमक भुरे यांच्या घराला रात्री नऊ वाजता अचानक आग लागून त्यांच्या घरातील संपूर्ण सामान जळून राख झाले, परंतु एकही जीवितहानी झाली नाही. आग लागल्याची माहिती होताच साकोलीच्या अग्निशमन दलाला बोलविण्यात आले. अग्निशमन दलाच्या सहाय्याने व गावकऱ्यांच्या मदतीने रात्रीच्या बारा वाजे संपूर्ण आग विझवण्यात यश मिळाले. आज दिनांक सहा जून सकाळी आठ वाजता तलाठ्यांनी घराचा पंचनामा केला. शासनाकडून पाच लाखापर्यंतचे नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले व असा प्रस्ताव शासनाला सादर केला.